नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे नस्तनपूरचा किल्ला उर्फ khojarajachakilla हा पाहण्यासाठी. तालुका नांदगाव येथे हा किल्ला येतो व जिल्हा नाशिक येथे हा किल्ला आहे. व येथे पाहू शकतो आपण, येथून आपण पूर्ण किल्ल्याचा दृश्य पाहू शकतो. एक बुरुज या बाजूस आहे, एक
हा एक मुख्य बुरुज असावा त्या काळचा. व हां,
एक आणि त्या बाजूला समोर 2, तो 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
एक समोर एक, 2, 3, 4, त्या 5 ठिकाणी एक आहे, 6, 7, 8, 9, 10, 11, 11 ते 12 बुरुज आहेत. ठीक आहे, सर्व पाहू आपण. नांदगाव चाळीसगाव हायवे इथं आपण आता आलेलो आहे, शनेश्वर देवस्थान नस्तनपूर. प्रथम आपण जी भुईकोट किल्ला आहे तो पाहणार आहे, नंतर आपण मंदिरात जाणार आहे. नस्तनपूरचा भुईकोट किल्ला आज आपण पाहायला आलेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी असं आपणाला पाहायला भेटते व हे पाहून आपण आता आतील बाजूस जात आहोत. हा एक या ठिकाणी खूप मोठा असा बुरुज पाहायला भेटतो. हे पाहू शकतोय आपण, असं या ठिकाणी परिसर आहे. या ठिकाणी एक बुरुजामध्ये राहण्याची सोय आहे. हे असा या ठिकाणी एक गणेशाचं मंदिर आहे, ते आपण येताना करू पाहू शकतो. चला आता आपण आतल्या बाजूस जाऊ. हे पाहू शकतोय या ठिकाणी एक आपणाला असा हा भाग पाहायला भेटत आहे, बुरुजाखालचा भाग या ठिकाणी. व आपण आता पूर्ण किल्ला आपण व्यवस्थित पाहणार आहोत. तर चला आतल्या बाजूस आपण जाऊ व या किल्ल्याची आपण सफर चालू करू. या ठिकाणावरून वरून वरच्या बाजूस जाण्यासाठी जागा असेल, परंतु सध्या त्या ठिकाणी काटेरी झाडं आहेत, त्याच्यामुळे आपण काय जाऊ शकत नाही. आतील बाजूस खूप मोठा परिसर पाहायला भेटत आहे आपणाला. या ठिकाणी ही पाहू शकतो असा बुरुज.
असा परिसर आहे. त्याही बाजूस काही अवशेष आहेत, हेही पाहू शकतो. वरच्या बाजूस जाण्यासाठी आपणाला रस्ता इथून होता, परंतु तो नष्ट झालेला आहे, त्यामुळे आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आता आपण त्या बाजूचाही पाहू, वरचा भाग पाहून घेऊ. वरचा भाग पाहून झाल्यानंतर मग आपण सर्व बुरुज पाहू. तर चला, हा आहे बालेकिल्ला किंवा सर्वोच्च भाग, गडाचा सर्वोच्च भाग या ठिकाणी आहे. तो हायवे नाशिक नांदगाव चाळीसगाव हायवे व या ठिकाणी रेल्वेसुद्धा आहे. या ठिकाणावरून किल्ल्याचा पूर्णच परिसर आपणाला पाहता येतो. हे पाहू शकतोय, असा हा किल्ल्याचा परिसर आहे. तिथं एक बुरुज आहे, त्यासमोर एक बुरुज आहे, या बाजूला एक बुरुज आहे, याही ठिकाणी एक बुरुज आहे, समोर ही वास्तू. असा खूप मोठा परिसर या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहे. सर्व बुरुजांची पडझड झालेली आहे, त्यामुळे आपणाला व्यवस्थित असा पाहायला भेटत नाही. खूपच झाडी आणि गवत अडचण आहे, तरी पण आपण शक्य होईल तेवढा पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करू. त्या ठिकाणी एक वास्तू आहे, तीही जाऊन आपण पाहू. तर चला किल्ला पाहू. आपण आता या ठिकाणावरून खाली जाणार आहे. पूर्ण किल्ला पाहू आपण व किल्ल्याचा परिसर पाहून घेऊ. खोजा राजाचा किल्ला याला खूप मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण याचा इतिहास खूपच रंजित आहे. हे पाहू शकतो, या ठिकाणी एक विहीरसुद्धा आहे अशी व त्याला मोठ पाणी काढण्यासाठी मोठ आहे, तर त्याचाही आपण पूर्ण पाहू व या किल्ल्याचा जो इतिहास आहे तो आज आपण पूर्ण पाहू. ही पाहू शकतो विहीर आहे, या ठिकाणी मोठसुद्धा आहे अशी विहीर. त्याही बाजूला थोडेफार अवशेष पाहायला भेटत आहेत आपणाला. हा मोठा मेन मुख्य बुरुज आहे, हे पाहू आपण, त्या ठिकाणी जाऊ. ही पिंडीच्या आकाराची विहीर आहे, त्याही ठिकाणी एक विहीर आहे.
हा बुरुज आहे, हे पाहू शकतोय आपण. असा बुरुज आहे, पूर्ण अवघड आहे, आत जाणं खूप अवघड आहे व रिस्की आहे, त्याच्यामुळे आपण आत जात नाही, नको जायला आत, खूपच नाही शक्य नाही आत जाणं. हे पाहू शकतोय या ठिकाणी ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. ती विहीर, हा एक या ठिकाणी बुरुज आहे. आपण आता त्या विहिरीच्या समोरच्या बाजूला जाऊ. प्रथम आपण या बाजूला एक बुरुज आहे तो पाहू. पाहू शकतोय या बाजूला एक हा बुरुज आहे पाहायला भेटतो. या ठिकाणी बुरुज आहे परंतु तो खूप अडचणीत आहे. आपण आता जी विहीर आहे त्या विहिरीपाशी पोहोचत आहे. हे पाहू शकतो आपण असा या ठिकाणी हे पाहू शकतो या ठिकाणी अशी वास्तू पाहायला भेटत आहे आपल्याला. पाणी सध्या काही नाही विहिरीमध्ये. या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला शिल्प पाहायला भेटत आहे, ते पाहू आपण विहिरीमध्ये. या ठिकाणी आपणाला एक शिल्प पाहायला भेटते, हे पाहू शकतोय. या ठिकाणी त्या ठिकाणी एक शिल्प आहे, त्या बाजूने पाहू आपण, पाहायला भेटते काही व्यवस्थित. हे पाहू शकतो आपण इथं एक शिल्प आहे. आपण आता त्या बाजूला जाऊ लास्टच्या भागात.
आतील भागात आल्यानंतर असा आपणाला या ठिकाणी परिसर पाहायला भेटत आहे या किल्ल्याचा. जवळपास आपण आता या भागात शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. समोर एक वास्तू आहे, तीही पाहू आपण जाऊन. असा हा परिसर या ठिकाणी आहे. याही बाजूला एक विहीर आहे, हे पाहू शकतो. हा बुरुज पडला होता. हे सर्व पाहत आपण आता गडाच्या या भागात आलेलो आहे. हे पाहू शकतोय, या बाजूला एक विहीर आहे. असा परिसर हा ख्वाजा नाईक राजा यांचा किल्ला आहे हा. ज्या बुरुजाचं वैशिष्ट्य पाहिलं आपण तर खालचा भाग आहे तो पूर्ण कट झालेला आहे. फक्त वरच्या भागावर हा म्हणजे थोड्याशा भागावर हा बुरुज व्यवस्थित उभा आहे असा. चला या भागात पाहू आपण आता. या भागाची सफर करत असताना आपणाला या ठिकाणी असा पाहायला भेटत आहे व या बाजूला असा हा खंदकाचा भाग आहे. हा पूर्ण खंदक असावा. त्या ठिकाणचा बुरुज पाहिलेला आहे आपण मगाशी. ही एक विहीर आहे, एक विहीर आहे. ही विहीर पाहू शकतो आपण. या ही विहिरीमध्ये आपणाला पाणी पाहायला भेटत नाही, आटलेली आहे विहिरी. आपण आता आलेलो आहे या शेवटच्या भागातील अवशेषापाशी. या बाजूची ही शेवटची वास्तू. या ठिकाणावरून आत जाण्यासाठी एंट्री आहे. हे पाहू शकतोय असा हा परिसर. ही वास्तू पाहून आपण आता इतर वास्तू पाहण्यासाठी आपण आता जात आहे. हा एक कोरडा तलाव या ठिकाणी. या समोरच्या बाजूने आत उतरण्यासाठी जागा आहे व्यवस्थित अशी. आता आपण या बाजूला जाऊ.
असं या ठिकाणी एक वाडा आहे. समोरच्या बाजूस भव्य बुरुज पाहायला भेटत आहे. वाड्याचे अवशेष हे पाहू शकतो. याचा परिसर किल्ल्याचा पाहू शकतो. त्या समोरच्या बाजूस सुद्धा एक बुरुज पाहायला भेटत आहे आपणाला. व आपण आता असं पूर्ण राऊंड मारून जाऊ. हा एक बुरुज, मोठा बुरुज आहे हा. गड पाहण्यासाठी साधारण आपणाला 1 तासाची वेळ पाहिजे. पावसाच्या दिवसात या ठिकाणी नाही आलं तर व्यवस्थित होईल, कारण झाडे खूप असतील, अडचण गवत, त्यामुळे पावसाचे दिवस सोडून या ठिकाणी आला तर तो काळ सर्वोत्तम राहील. हा एक बुरुज आहे. या ठिकाणी एक विहीरसुद्धा आहे, तीही पाहू आपण. गडामध्ये एकूण आपणाला आतापर्यंत 3 विहिरी पाहायला भेटलेल्या आहेत. हे पाहू शकतो, असं विहीर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हा एक बुरुज आहे. आपण आता समोरच्या या बुरुजावर जाऊ व बुरुज पाहून पूर्ण परतीच्या मार्गाला लागू. असा परिसर या बाजूचा बुरुज हा बराच मोठा किल्ला आहे. हा खूप मोठे अवशेष आहेत. बुरुज पाहू शकतो आपण. या बाजूचा हा अवशेष भाग. या सर्व वास्तू पाहत या ठिकाणी आलेलो आहे. ही एक वास्तू पाहू शकतो आपण, अशी पाहायला भेटत आहे. हा एक मोठा बुरुज आहे, खूप मोठा बुरुज. बाहेरून आपण गाडीवर सुद्धा राऊंड मारू पूर्ण किल्ल्याला चारी बाजूने पाहू शकतोय आपण. असा बुरुजाचा भाग व या ठिकाणी हे अवशेष. आता आपण पाठीमागच्या या बुरुजाच्या बाजूला आलेलो आहे. पाहू शकतो असा बुरुज आहे हा एक या ठिकाणी. तसेच समोरच्या बाजूस एक सुद्धा चांगला मोठा बुरुज पाहायला भेटत आहे. अडचण दिसते तिकडे, पाहू शकतो याचा मधला भाग आपण पाहू. या ठिकाणचा भाग हा खूप मोठा बुरुज आहे हा सुद्धा.
या ठिकाणी तेही बुरुज पाहू आपण बाहेरून. प्रथम आता या आतील भाग आहे, राहिलेला एवढा भाग आहे तो पाहू. त्याच्यानंतर आपण पूर्ण बाहेरून सुद्धा व्यवस्थित किल्ला पाहून घेऊ. गाडीवर आपण राऊंड मारून पूर्ण किल्ला पाहू. हे पाहू शकतो, ही वास्तू कशाची असावी सांगता येत नाही आपल्याला. असं पाहायला भेटत आहे आपल्याला वास्तू. या ठिकाणी एक ही वास्तू आहे. हे काय आहे बघू आपण, पाहू आपण. ही एक वास्तू आहे अशी पाहू शकतो आपण. हे आहे चारी बाजूला असंच आहे. ही वास्तू पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघू. हे पाहू शकतो आपण, ही अशी वास्तू आहे. हा बुरुजाचा भाग त्या ज्याच्यावर आपण मागाशी वरती उभे होतो तो बराचसा भाग याचा पडलेला आहे काळाच्या युगामध्ये. हा भाग आपला बऱ्यापैकी झालेला आहे पाहून आता. सर्व भाग किल्ला खूप सुंदर असण्याचं महत्त्व खूपच असणार आहे त्यावेळेस, परंतु सध्या किल्ल्याची खूप मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आपल्याला पाहायला भेटते. पूर्ण किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे.
खूप ऐतिहासिक वस्तू असणार या ठिकाणी, आपल्याला जास्त काही बघता येत नाहीत. हा दरवाजा आहे मेन. असं पाहू शकतोय आपण. असा हा एक बुरुज या बाजूचा आहे व या बाजूच्या बुरुजाने आपणाला सरळ पुढच्या बाजूस जाण्यासाठी रस्ता आहे, तोही आपण बुरुज पाहू. एंट्री आपण इथूनही करू शकतो. या असा परिसर आहे. किल्ला पाहून पूर्ण परतीच्या प्रवासाला आपण निघालेलो आहे. धन्यवाद.
आता हा प्रवास स्वखर्चानेच का?
सांगता नाही येणार, पण या किल्ले त्याने उभारून गेला.
हां.
तर मग ते तो या सरकारला आडवा झाला.
वीर.
हम्म.
हां, तो माझ्या हातातून ही रेलगाडी नाही जाऊ द्यायची असं म्हणे तो.
हम्म. हम्म.
असा इतिहास आहे.
हां, मग ते आता तो सरकारच जाऊन गेला, तो कुठे मानायला गेला का?
हम्म. हम्म. हम्म.
नाही. मग त्याच्या मागं फौज लावले.
हम्म.
मग हां, फौज लावले.
फौज लावली. हां,
मग इथे धरो तिथे धरो, इथे धरो तिथे धरो, असं करता करता नाही सापडला. तर त्या एरीमध्ये कुली मारून दिले त्याने.
कुठली ही पहिली विहीर का?
हो,
नाही तुम्ही पाहिले का ती?
नंदीच्या आकाराची.
हां, तिथं एक इतिहास आहे त्या आपण जुने सांगतात बरं का,
हां, त्या एरीत जाय. हां हां
हां.
का ब्रिटिश काळामध्ये त्याच्याजवळ परीस होता आहे ना, ऐकू ना,
हां
हां, परीस होता.
परीस.
हां, हो हो, ऐकलंय मी.
हां, परीस होता.
तो परीस त्यांच्याकडे असल्यामुळे ते खोजनायकाकडे
हां हां
असल्याकडे ब्रिटिश सरकार त्याचा तपास घ्यायला गेले.
हां हां.
हां
ती रेल्वे त्या काळात बांधून दिलेली. तर आता आपण काही इतिहास सांगतो बरं का, जुने लोक सांगतात.
हां हां,
मग ह्या विहिरीमध्ये त्यांनी उडी मारली.
उडी मारली.
उडी मारली.
आणि पुढचा इतिहास असा आहे का काहीतरी भुयार आहे इकडं, ते परमेश्वराला माहिती.
हम्म.
तर ते भुयारामध्ये कुठे गेला पत्ता नाही लागला.
हम्म.
आणि ब्रिटिशनं एक इतिहास असा आहे काही ही विहीर आहे, तुम्ही बघितलं ना, ते विहिरीचं पाणी कधीच आटलं नाही, इतकी इंजिन लावले.
हम्म.
असं इतिहास आपल्याला काही
त्याचा
हो हो
बघितलं नाही.
शोधमाळा करताना
हो हो.
हां,
मशनी लावल्या पण नाही आटलं ते.
हां.
पाणी हटलं नाही असा इतिहास आहे तो.
इतिहास आहे, खूप मोठा इतिहास आहे, रंजक इतिहास आहे.
हा, आणि परीस होता असं सांगत होते.
हां, सांगतात. हो हो, बरोबर बरोबर. चाल, आता आपण या आजोबांचा निरोप घेऊन आपण आता पिनाकेश्वर महादेवाचे मंदिर आहे, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जातेगावचा किल्ला आहे, तो पाहण्यासाठी आपण जात आहे. तर धन्यवाद.
आजोबांकडून आता आपण
हा.
गडाचा इतिहास जाणून घेतला व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर आपला खोजा राजाचा किल्लाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.